नमस्कार, तर आज आपण भोगीची भाजी बघणार आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य, तर ही सोळा अशा मिसळीच्या भाज्या राहतात, तर ती भाजी आहेत. इकडं मसाले आणि ह्याच्यात फुलकोबी, बटाटा आणि वांग ते मीठ टाकून ठेवले. तर आता आपण करायला घेऊ. सुरुवातीला भाज्या धुवून घ्यायच्या, त्यात आता तेल टाकून घ्यायचं. तेल जास्त कमी भाजीवर बघून टाकायचं तेल. तर मी दीड माप तेल टाकले. चांगलं ते झाले तळायचं. त्याच्यामध्ये मोहरी टाकायची सुरुवातीला, नंतर जिरे आणि अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट केलेली आहे ती पण मध्ये टाकायची. टमाटर असं छान परतू द्यायचं टमाट्याला, ते झाकण ठेवायचं थोडं. टमाटर चांगले झाले तर आता ह्याच्यामध्ये हळद टाकून घ्यायचे अर्धा चमचा. हे धना पावडर जिरा पावडर मिक्स आहे भाजून घेतलं ते पण टाकून घ्यायचं. मिरची दोन चमचे, दोन चमचे आणि धुवून घेतलेल्या भाज्या नंतर टाकायच्या. आपल्या आपल्या मनानं किती पण तुम्ही भाज्या वाढवू शकता ह्याच्यात. मी जेवढ्या भेटल्या तेवढ्या मी टाकल्या ह्याच्यामध्ये. तरी भोगीची भाजी बनल्यावर सगळ्या भाज्या मिक्सच राहतात. छान असं परतून घ्यायचं. तरी भाज्या सगळ्या अशा परतून घेतल्यात, पाणी नाही टाकलं मी आणखीन. तर मीठ आपलं बघूनच टाकायचं, कारण का ते भाज्या सुरुवातीला जास्त दिसतात त्या पुन्हा कमी होत्यात, त्यामुळे शेवटी मीठ टाकायचं. नंतर शेंगदाण्याचं कूट छान असं सगळं मिक्स करायचं. पुन्हा नंतर गरम पाणी टाकायचं आणि बारीक गॅस करून शिजायला ठेवायचं.
आता बारीक गॅस करून झाकून शिजायला ठेवू. आता चेक करून बघू, तर आणखीन शिजली नाही तर इकडं त्या गॅसवर भाजी शिजली तर आपण इकडं भाकरी करून घेऊ आता बाजरीच्या. त्याला बाजरी पण म्हणतात, सजगुरे पण म्हणतात. कुण्या भागात सजगुरे म्हणतात, कुण्या भागात बाजरी. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं म्हणजे सपक लागणार नाही. असं थोडं थोडं टाकूनच मळायचं, म्हणजे ह्याच्यात ज्वारी आणि पाणी असं जास्त बसत नाही. ताटात घसरते म्हणून पोळपाटावर करायचे, कोण खाली करते, कोण पोळपाटावर, कोण ताटात. असं छान थापटून घ्यायचं आणि नंतर असं वरतून तीळ टाकायचे. भाकर जर तयार झाली टाकले तर ती वरच्या वरची होते, तर थोडं थोडे असं करताना टाकून द्यायचं, म्हणजे मध्ये असं बसत्यात चिटकून. चांगली अशी थापायची. लावून घेतले, असं असे टाकून घ्यायचे. वरतून पण तीळ टाकायचे. पाणी नंतर लावायचं, म्हणजे चिळ तीळ सगळ्या भाकरीला चिटकतंय. असं परतून घ्यायचं. असे सगळे मस्त असे चिळ तीळ चिटकतात. आधीच लावल्यावर लावायचे, थापटायचे, म्हणजे ती पिठाबरोबर ती मध्ये जाते, ती चिटकते. उलटून बघायचे आता. बारीकच गॅस करून हे करायचे, म्हणजे आपले तीळ जास्त करपणार नाहीत. भाकर अशी चांगली ही झाली. आता ही अशी पलटी मारून घ्यायची. असं छान कडक अशी भाजून घेतली. आणखीन थंड झाल्यावर कडक होती, काढून घेऊ. बाळा हे टाकायचं राहू दे, कचरा उद्या टाकते. जेवायला घेते साडेचार. गोळी खा.